शिक्षणगंगा घरोघरी, कर्मवीर भाऊराव पाटील यांना शाहूवाडी तालुक्यात अभिवादन. प्रभात फेरी चित्ररथातून कर्मवीरांना अभिवादन. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती शाहूवाडी तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिक्षणगंगा समाजाच्या तळागाळातील घटकापर्यंत पोहोचवणाऱ्या आणि शिक्षणाद्वारे स्वावलंबनाचा पाया भक्कम करणाऱ्या कर्मवीर अण्णांना विविध कार्यक्रमांनी अभिवादन करण्यात आलं. शाहूवाडी येथील शाहू हायस्कूलमध्ये कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती सोहळ्याची सुरुवात झाली. यानंतर बुधवार पेठ, मंगळवार पेठ, मधली गल्ली आणि अंबाबाई मंदिरासह ग्रामपंचायत परिसरातून भव्य प्रभातफेरी आणि चित्ररथाचे आयोजन करण्यात आले. या प्रभातफेरीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम पथकात सहभागी होऊन पारंपरिक वेशभूषेत अण्णाभाऊंना अभिवादन केले. ग्रामपंचायत समोरील पटांगणात विद्यार्थ्यांनी लेझिमचे प्रात्यक्षिक सादर केले, ज्याने उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक शिवाजी पाटील, आनंदराव भोसले, विजय महापुरे, अर्चना पाटील, भारती आगरे, अरुणकुमार पाटील, दत्तात्रय जाधव, अमोल गुरव, तानाजी कळंत्रे, गीतांजली सुतार यांच्यासह शिक्षक आणि तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या दूरदृष्टीमुळे महाराष्ट्रात शिक्षणाची चळवळ अधिक बळकट झाली आणि अनेक पिढ्यांसाठी शिक्षणाचे दार खुले झाले. त्यांच्या कार्याची आठवण करून देणारा हा जयंती सोहळा शाहूवाडीकरांकरिता प्रेरणादायी ठरला. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.